मॉर्निंग फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण निघालो आता शॉपला. आणि चावी आहे का तुमच्याकडे?
हो आहे.
मग द्या ना मला लॉक लावायला. काही नाही राहिलं ना आता?
नाही काही.
लावा मग. आई गेलेत बैठकीला आणि आम्ही चाललोय आता. मी माझ्या पत्र्याच्या ऑफिसला आणि त्यांच्या ए सीच्या ऑफिसला. चलो फिर. मस्त लावा व्यवस्थित, एकदम पद्धतशीर. हा, चार पाच लॉक लावा व्यवस्थित फिरून फिरून, उघडायलाच नाही पाहिजे.
असं उघडणार नाही.
अहं? असं पण हा असं पण नाही उघडत तर.
येऊ का पुढे गाड्या?
हा जा आणि गाडी घेऊन या. सव्वा दहा वाजले बाळा.
हम्म, तुझ्यामुळे.
हा माझ्यामुळे मी काम करत होती. मला मदत करायची ना मग चपात्या बनवायला, भाजी बनवायला, पटापट झालं असतं. आठलाच निघालो असतो आपण घरातनं, हो ना?
आठला नाही.
आठला निघालो असतो ना, तुम्ही मला मदत केली असती तर. फ्रेंड्स, मला रावेना मोबाईल घेऊन देणार आहे ना मोठा. कुठला मोबाईल घेणार बाळा?
मोठा.
मोठा नाही पाहिजे, चांगल्या क्वालिटीचा पाहिजे. आणि याच्यात ब्लर होतं सगळं. असं मोबाईल देतं का कोणी साखरपुड्यात? माहिती पाहिजे ना की आपली होणारी बायको किती ऍक्टिव्ह आहे, मल्टी टॅलेंटेड आहे असं.
तेव्हा थोडे सांगितलं तू ब्लॉगिंग चालू करणार आहे.
म्हणजे मला पण नाही माहिती मी कधी काय करते, अचानक उठते. आता मस्त मोबाईल घेऊन द्या मला भारी.
चालेल.
हम्म. काय खजिना शोधताय आता?
हम्म.
खजिना काय शोधतायत?
खजिना चावी ठेवतो आणि हेल्मेट घेतो.
अच्छा, घराची चावी ठेवताय.
हम्म.
किती छान वातावरण आहे मस्त. हे लहान बाळ झोके खेळताय तिकडे. सकाळ सकाळ छान वाटत. बसू का? हम्म, हे बसू द्या ना. कस्टमर वाट बघत उभं आहे माझा तिकडे, वाट बघतात कस्टमर. ओ अपन की ड्यूटी अभी इधर है पूरा दिन.
फ्रेंड्स, मला त्यांना काहीच समजत नाही. पहिले ना आल्याबरोबर पहिले यांचं दर्शन होतंय, कस्टमर पण वाट बघत उभे होते. यार यांचं आहे ना या टेन्शन घेऊन घेऊन मला आहे ना असं वाटतं ना की माझं काय काय नुकसान होईल नाही काय काय नाही, कारण की एवढा सगळा माल ठेवलाय आणि सगळ्या कापसाचा माल आहे, तर टेन्शन येत चाललंय. आता हाच पण एक सापडलाय, म्हणजे हा दोन उंदीर झाले आणि हे सुनसुंदरी म्हणतात बहुतेक याला आमच्या अहिराणी भाषेत, बाकी काय म्हणतात ते मला माहिती नाही. तर आज ते, आणि त्याला तर हात लावायला पण भीती वाटते कारण की ती चावते असं ऐकलंय मी. अजून सगळं बाकी आल्या आल्या पहिले त्यांचं दर्शन झालंय, बॅनर वगैरे पण ठेवते. पहिले ना मी चहा घेते, माझं ना चहा घेतल्याशिवाय डोकं चालत नाही. आल्यावर मी पहिले माझा चहाचा डोस घेऊन घेते. झाली शॉपमध्ये एंट्री, आणि एंट्री झाल्याबरोबर लगेच आपण घेतो आपला काळा चहा. तर या चहा प्यायला कस्टमर आलं मध्येच चहा पूर्ण गार झालाय, पण ठीक आहे, ते फर्स्ट आहेत माझ्यासाठी. मग त्याच्यानंतर चहा कडू झालाय आज, बहुतेक चहापत्ती जास्त टाकली काकांनी आज, कडसर लागतोय. हा चहा पिऊन आहे ना थोडं फ्रेश वाटतं दुधाच्या चहापेक्षा, छान वाटतं हा चहा प्यायला लिंबू टाकून. यार मला ते तर टेन्शन येते आता काय करायचं मी, कारण की ते तिथं आहे ना ती जरा जास्त हालचाल करते. उंदीर कसं असतो घाबरतो ना, शांत बसतो, तर तिचं तर सारखं केव्हाच असं हालचाल हालचाल चालू आहे खूपच. आणि उंदीर कसं आपला नॉर्मल दिसतो ना, तर तिचं तोंड थोडं लांब आहे, म्हणून मला वाटतं ते उंदीर नाहीये, ते सुनसुंदरी आहे, जे काय तुमच्या भाषेत म्हणत असतील, पण माझ्या भाषेत सुनसुंदरीच म्हणतो आम्ही. तर ते मला वाटतंय. आता आई आल्या की आई ते बैठकीला गेलेत, आई ते आले का मग बघू आई ते काय करतात, कुठेतरी टाकतील बहुतेक लांब, कारण की मला तिकडे देवपूजा पण करता येत नाही, कारण की त्याच जागेवर ठेवलंय. ऍक्सिडेंट झाला, चाल बघा ती गाडी पडलीच आहे अजून तिथं. दोन ते चार वेळेस तरी असं ऍक्सिडेंटच्या केसेस माझ्या डोळ्यासमोर होतात इकडे खूप, कारण की मेन जागा आहे ना, चारी बाजूने रस्ता क्रॉस होतो इकडे, तर चान्सेस खूप असतात इकडे ऍक्सिडेंटचे, मोठ्या मोठ्या गाडींचे, छोट्यांचे. डेंजर डेंजर कंडिशन आहेत बाबा, भीती वाटते असं काही बघितलं ना. एक दिवशी तर एवढा खतरनाक ऍक्सिडेंट झाला ना, अक्षरशः चिकू आणि दीदी पण इथे होते शॉपला. तर मोठी जी गाडी असते ना चारशे सात वगैरे अशी काहीतरी आयसर वगैरे, ती बाईकच्या पायात भरून जायला फक्त थोडासा डिस्टन्स राहिलाय, अक्षरशः चिकू रडायला लागला होता. खूप विचित्र कंडिशन असते, बघून पण सांगू नाही शकत मी कशी असते कंडिशन.
गालावालीलाच सांगावं लागणार आहे. ती बोलते नाही एवढं चांगला आहे माझा गाला, काहीच नाही त्याच्यामध्ये, काहीच नाही त्याच्या. तीन तीन सापडून गेले आतापर्यंत आणि एक जाळी ठोकून बी काहीच नाही फायदा, नुकसान. <laughs> दात डेंजर आहेत बाबा. शिकू दादा मला दे ना.
आईला देतो, दे ना. असं उलट कसं बेटा, पडतो तो मागे डोक्यावर पडतो बेटा मागे.
कसं बसलाय तू उलटा? ते उचल. हे बघ काय खातोय, मला दे ना प्लीज. एक एक पण नाही. मग माझ्याकडनं खाऊ घेशील तू? हा खाऊ घेशील माझ्याकडनं? काय दोन दोन घेशील? काय दोन दोन खाऊ घेशील?
जो जो घेणार
जेव जेव घेणार कधी? आप्पा आता मला दे ना, मला दे ना, मी तुला खाऊ देईल ना.
आता. तू आईला देतो ऍपल?
मग मी माझ्याकडनं पाव घेशील तू? मी पाव खाणार आहे आता. तुला पाहिजे पाव? काय पाहिजे? पहिले मला ऍपल दे. एकच. अजून अजून दे. संपला नाही अजून, भरपूर आहे. हे बघ किती, बाप रे बाप, अजून आहे, अजून दे प्लीज. मी तुझी आई आहे ना? हम्म नाही आहे दीदी?
<laughs> त्याला खाऊ घ्यायचं राहिलं ना तेव्हा तू त्याची आई, पण त्याला द्यायचं तेव्हा तू नाही त्याची आई.
आता डायरेक्ट नाहीये, नंतर डायरेक्ट अशी छोटी मम्मी, छोटी आई, माऊ लाडी गोडी लावतो आणि आता नाही म्हणतोय तू. नाही मी तुझी आई नाहीये, नाहीये. तुझी आई कोण आहे मग?
आई आई.
हा ते पण काढून द्या ग बाई,
चालतं ना बेटा थोडं नॉर्मल, काय होत नाही त्याचं, छान असतं ते खायचं.
बघू दे काय. एवढे छोटे छोटे तुकडे पण काढतो.
ओ पाडशील तू, पाडशील. हेलो गाइस, मिलते हैं अगले वीडियो में. Tata bye bye, see you. Video पसंद आया होगा तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. अरे भाई रुको, बोलने तो दो. चला फ्रेंड्स, ब्लॉग एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.